नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोळंबी बटाटा ग्रेव्ही. हे बघा, मस्तपैकी चमचमीत अशी झणझणीत अशी कोळंबी बटाटा ग्रेव्ही बनवलेली आहे. दुपारच्या जेवणामध्ये गावठी भात आहे, कोळंबी बटाटा ग्रेव्ही आहे, तिखट डाळ आहे आणि चपाती आहे. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल घालत आहे 3 टेबलस्पून. तेल चांगलं गरम होऊ दे. एक छोटासा चमचा राई घालत आहे, कढीपत्ता घालत आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले आहेत ते आता घालत आहे. कांदा आपण भाजून घेऊया. गॅसची फ्लेम फास्ट करायची आहे. कांदा चांगला आपण भाजून घेतलेला आहे. 2 टोमॅटो किसणीवर बारीक किसलेले आहेत ते घालत आहे. टोमॅटो चांगला परतून घेऊया. आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून टोमॅटो किसणीवर किसलेला आहे. कांदा टोमॅटो शिजवण्यासाठी मी थोडंसं मीठ घालत आहे. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 5-7 मिनटं ठेवूया. आणि काढते, मिक्स करून घेते. 1 चमचा आलं लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता हे मिक्सरला ग्राइंड केलेले आहे ते घालत आहे. मिक्स करून घेऊया. मालवणी मसाला घालत आहे 2 चमचे, टोटल 3 चमचे घातलेले आहेत. हळद घालत नाही आहे, मसाल्यामध्येच हळद आहे. घरगुती मसाला बनवलेला आहे. मिक्स करून घेते. चांगली परतून घ्यायची कारण आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. मी कोळंबीचा हा एक वाटा पूर्णपणे घालत आहे. 2 छोटे बटाटा घेतलेले आणि त्याच्या अशा फोड्या केलेल्या आहेत. फोडी ग्रेव्हीमध्ये आपण बटाटा आणि कोळंबी मिक्स करून घेते. आता मी 2 छोटे कोकमा घेतलेले आहेत, ते असे बारीक करायचे, मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. कोळंबी छानपैकी साफ झाल्यानंतर अर्धा लिंबाचा रस करून थोडा वेळ ठेवलेले. आता मी झाकण ठेवते
सगळ्यांना घेऊनच जाऊया.
आणि वरती पाणी घालते.
काही
7-8 मिनिटांनी मी चेक करत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे.
अजून शिजलेलं नाही आहे बटाटा आणि कोळंबी. आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ताटलीवरचं चेंज केलेलं आहे, लहान पडत होतं. आता मी परत चेक करत आहे 7-8 मिनिटाने. हे बघा, छानपैकी ग्रेव्ही झालेली आहे. बटाटा पण शिजलेला नाही आहे. आपल्याला वाफेवरच कोळंबी आणि बटाटा शिजवायचा आहे. परत झाकण ठेवते. आपण झाकण काढूया. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, सहज तुटत आहे. आणि कोळंबी छान शिजली गेलेली आहे. आपली तयार झाली कोळंबी बटाटा ग्रेव्ही. वरून कोथिंबीर घालायची, पण गावामध्ये कोथिंबीर अशा मिळत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर घातलेली नाही आहे. चमचमीत अशी झणझणीत कोळंबी बटाटा ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. गावठी भात आहे, कोळंबी बटाटा ग्रेव्ही आहे, तिखट डाळ आहे आणि चपाती आहे. संपूर्ण नॉनव्हेज अशी थाळी आज दुपारच्या जेवणासाठी बनवलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास माझ्या अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you.